सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई आणि दादा ठाण्यावरून आलेत आपल्याकडे स्वामींची मूर्ती घेण्यासाठी आणि ताईचा दादांचा खूप मोठा अनुभव आहे आणि त्यांनी आपल्याकडून आधी पण पूजा साहित्य ऑर्डर केले ऑनलाईन, पण शॉपला यायचं त्यांचा आज योग आला. आणि बघा, मनापासून सेवा आणि तुमची भक्ती आणि तुमचा विश्वास असेल तर भगवंत जे हवं ते तुम्हाला देण्याची भगवंताची स्वतः तयारी असते बरं का. तसंच दादा ताईंचा सुद्धा खूप मोठा अनुभव आहे आणि हा अनुभव ऐकून तुम्हाला सुद्धा माता लक्ष्मीची सेवा करण्याची इच्छा नक्की मनामध्ये निर्माण होईल. बोला ना, रडू नका, सगळं झालं चांगलं आता. मग चांगला अनुभव सांगा, तुमच्यामुळं अजून चार लोकांचं चांगलं होईल, आहे की नाही?
म्हणजे कुंचन सेवा ही मी खूप म्हणजे विचारपूर्वक घेतली ती.
हा,
माझ्याकडे कुंचन सेवा घ्यायला सुद्धा आहे ना पैसे नव्हते.
समोर धरा.
मी दादाला एवढं पण बोलले, दादा माझ्याकडे पैसे नाही आहेत. आणि असेच हात जोडले स्वामींना की स्वामी माझ्याकडे कुंचन सेवेसाठी मला माझ्याकडे धन आलंच पाहिजे, मला ही सेवा घ्यायची आहे, माझ्या मुलासाठी घ्यायची आहे. कारण का खूप काही सगळ्यांसाठी केलं पण परमेश्वर म्हणतात ना कुठेतरी असतो थोडा तरी, सगळे जरी हे झालं पण मी कुंचन सेवा मागवली ऑनलाईन. खूप घाबरत होते ऑनलाईन खरेदी करायला, येते की नाही येते की नाही, पण मागवले आणि एक दहा मिनिटांनी ना माझ्या मुलासाठी गव्हर्मेंट जॉबसाठी त्याला कॉल आला.
येते की नाही?
सहा महिने आज दे आज बोलू उद्या बोलू उद्या परवा बोलू असंच चाललेलं. आणि मला हा अनुभव म्हणजे सेवा घरी पोचायच्या आधी फक्त मी एक ऑनलाईन बुकिंग केलं आणि माझ्या मुलाला जॉबसाठी कॉल आला. आणि माझ्या मुलाला जेव्हा केव्हा बोलवलं आहे कागदपत्र म्हणजे ह्या गव्हर्मेंटच्या जॉबसाठी, तर गुरुवारीच गॉ जॉब लागला, गुरुवारीच पेमेंट झाला, गुरुवारीच पहिला पेमेंटसुद्धा त्याचा गुरुवारीच. मग त्याची इच्छा होती की जो काय माझा पहिला पेमेंट येईल तो स्वामी स्वामी मूर्ती आर्टमध्ये जाऊनच खरेदी करायची, स्वामी मूर्ती आणायचीच आणि मला सेवा करायचीच.
खूप छान होता अनुभव.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर त्याचा पहिला पगार झालाय, गव्हर्नमेंट जॉब मिळाला ताईंच्या मुलाला बरं का. आणि त्याची इच्छा होती की पहिल्या पगारामध्ये स्वामी मूर्ती आर्टमध्येच जायचं आणि आज वार पण गुरुवाराच आहे आणि स्वामींची मूर्ती घ्यायची. आणि ताईंनी बघा त्याच्या पहिल्या पगारामध्ये स्वामींची मूर्ती आणि छोटीशी चांदीची लक्ष्मी घेतली आहे. तुम्हाला ती सुद्धा व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर सांगायचा उद्देश काय आहे की ताई एवढ्या दुरून ठाण्यातून आल्या, आज माझ्या पूजेची म्हणण्यापेक्षा माझ्या सगळ्या गोष्टीची कॉपी होते, तर ताई एवढ्या दुरून आल्या नसत्या. कारण कसं असतं, एक शेवटी अनुभव, शेवटी पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता ही असायलाच पाहिजे आणि तुम्हाला अनुभवसुद्धा यायला पाहिजे. कारण तुम्ही लोक खूप दुःखात असता, खूप त्रास असतो किंवा सगळं केलं असतं तुम्ही, पण तुम्हाला कोणताच मार्ग मिळत नाही. तर बघा, योग्य मार्गदर्शन, योग्य मार्ग ताईंना मिळाला आणि ताई अनुभवासोबत एवढ्या दुरून स्वामींना हार पेढे घेऊन मला भेटण्यासाठी आल्यात आणि मी नव्हते.